नमस्कार, मी कवी सुभाष चोपडे आषाढी एकादशी निमित्त आपणासमोर कविता सादर करतोय, माझ्या विठ्ठला. विठ्ठला नाही जमली वारी, नाही आलो तुझ्या दारी. चार पोरं आहेत रे पदरी, चिंता एकच काय घालू त्यांच्या उदरी. नाही भजनात नाचत मी, मनातून अभंग आळवतो. नाही भजनात नाचत मी, मनातून अभंग आळवतो. इंद्रायणीच्या पाण्याऐवजी घाम कष्टाचा गाळतो. विठ्ठला अडचणींचा डोंगर चढण्याचा प्रयत्न करतोय. विठ्ठला अडचणींचा डोंगर चढण्याचा प्रयत्न करतोय. नाम जपाने तुझ्या रस्ता सहज पार मला होतोय. तुझ्या दर्शनाची आस माझ्या मनाला लागली. तुझ्या दर्शनाची आस माझ्या मनाला लागली आहे. पंढरपूरची माती समजून काळ्या आईत काया झिजली. वारकऱ्यांच्या हाकेला तू धावून येत जा माऊली. वारकऱ्यांच्या हाकेला तू धावून येत जा माऊली. ऊन वारा पाऊस झेलता त्यांना मिळो दर्शनाची सावली. विठ्ठला तुझं रूप डोळ्यात साठवून, विठ्ठला तुझं रूप डोळ्यात साठवून तुझ्या चरणी इथूनच लीन होतो. सर्वांना सुखी ठेव विनंती करून मरेपर्यंत तुझ्या भक्तीचे गीत गातो. मरेपर्यंत तुझ्या भक्तीचे गीत गातो. धन्यवाद.